चल पड.
फ्री फायरचा Free fire player.
जबरदस्त. गावात चरो वाजल्यात 12. ओ my God, फाटलेले आहे. ओ रे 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 रे. Ganpati Bappa Morya. Hello guys, welcome back to my new vlog. तर माझं नाव तुषार घाटे, तुमच्यासाठी घेऊन येत आहे पुन्हा एकदा एक नवीन ब्लॉग. तर बदलापूरला चाललेलो आहे आपण जत्रेसाठी. तर बाप्पाचं दर्शन वगैरे सगळे करणार आहेत. मित्रपरिवार आपला असणार नेहमीसारखं, तर काय विषय नाही. तर आपण आता आलोय बदलापूरला. हे मावशीचं घर आहे. तर हे असा छान असा आईचा फ्रेम इथे लावलेली आहे. तिकडे आपल्या साईबाबांची फुल ओम साईराम रापचिक स्टाईल. काय विषय नाही. तर vlog नक्की पूर्ण बघा, फुल राडा होणार आहे ना. चॅनलला नवीन आला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरूच नका. तर हे असं इकडे पण बघू शकता असं आईचं रूप. तर आता वाजलेले आहेत भावांनो, किती वाजलेले 8. तर थोड्या वेळात निघू आम्ही. टाइम म्हणजे अजून
एवढं कोण नाही येणार, काय फायदा जाऊन.
काहीच आम्ही चाललेलो आता जत्रेला. ही आमची
चला.
केवढा मोठा झाला, कसा दिसतंय बघ.
ही बघा, ही माझी मावशी चालले बघा कशी. काय घेऊन चालले
ठेव ठेव ही बॅग, ठेव माझी, ठेव, चल.
असं चल ना, असं असं.
मावशी पोरी. कसं झाला व्हायरल जय, झाला व्हायरल आता, झाला
चल मी बोलत.
चला.
झाला व्हायरल.
बॅटर बॅटर आहे.
अरे लिपस्टिक लावू दे तिथं थोडीशी.
अरे अरे भेटू आता तिकडं. सो काय जत्रेला इकडे ना, इथं पण सबस्क्राईब करा.
आम्ही चाललेले आहे. So hi guys,
बोल इकडे ना, बोल बोल इकडे बोल ना.
hi guys,
hi गाईज, आम्ही चालू.
subscribe करा, सबस्क्राईब करा बोल ना.
नाही नाही
अरे बोल ना, इकडे बोला, बोल ना.
नाही नाही जरला जर नाही मला नाही.
बोलायचं का नाही तुला? तुला शपथ आहे.
हे माझं चल. Hi guys, how are fine?
अशीच तर मजा असते, अशी मजा केली तर असं लाईक भेटतात.
चलो डायरेक्ट जत्रा. बुगाटी बुगाटी मी मोठी धरून बारकीला घेतले, गर्दी पूच चालते. चलो अपने बुगाटी में बैठते हम. रुक रे. चलो.
जत्रेच्या इथं पूर्ण डायरेक्ट बाप्पाच्या इथे प्रॉपर दर्शन वाटतं, नंतर घेणार आहे सगळी पोरं आल्यावर. चलो बच्चिन पप्पी सट्टान. गाडी आता कुठं लावायची? इथे लावायची. चलो. आज बापरे बाप. तर भावांनो, खूप मेहनतीचं काम असतं, म्हणजे रशीवर चाललं. सल्यूट आहे भावाला, फुल इज्जत. काय स्टेशन आहे बाजूलाच बदलापूर. तर आपण चाललो आता बाप्पाच्या इथंच. बाप्पाचं छान असं रूप आपल्याला दिसलेलं आहे स्टार्टिंगला.
एवढा नाही.
भावांनो, इथं बाप्पाच्या इथं प्रॉपर आपण पोहोचलेलो आहे. तर दर्शनासाठी आपण नंतर आहे ना मित्रांसोबत. तर हे बाप्पाची अशी छान आहे अशी मूर्ती आहे. रस्ता आहे का? रस्ता आहे. तर भावांनो, मागेच बाप्पाचं मंदिर आहे ना, छान असं एंट्री केलेली आहे डायरेक्ट रापचिक. तर मित्रांसोबत आपण डायरेक्ट येऊ नंतर थोड्या वेळात. आता मेन डायरेक्ट बाजारामध्ये शॉर्टकट मधनं चाललोय आपण. मस्त असं केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. शानू दोन एड पांडू भेटलेले आहेत आपल्याला. हे बघा रापचिक. थोबाडा बघा. हा पोरी बघायला आलाय जत्रेला.
अरे आजचा दिवस पोरी नाही
हे अशा बॅग बॅग कामाला जाऊन आता पोरी बघायला आला. हा ना, काय बोलायचं बघा.
कामाला आला, काम 4:30ला निघाला. काय नाही आपल्या
संध्याकाळी 5 वाजता कोणत्या होतं सांग आखी जत्रा.
काला सांगता आशीला सांगायला लागेल इकडे पोरी फिरवतो.
5 वाजल्यापासून 7 वाजल्यापासून कुठं विचार.
कुठं होतं
काय जो बघा समोरच पालना
जबरदस्त.
जबरदस्त फिराता कधी पण नवीन ऍड झालेला माणूस. मिठे मिठे मारतात, पप्पे बिप्पे सगळे घेऊन झाले त्यांच्या. ते पुष्या the boy. यो ए काय करत पोरीला फिरवत होता 4 नंतर.
अरे नाही, तो फक्त शनिवार रविवार आणलं हे, बाकी सगळ्या दिवस बघ.
यूज नाही करतात, सोमवारी यूज करतात.
काय पाच का? अच्छा गावा
शनिवार रविवार बंद आहे, बाकी सगळं चालू.
वाटू लागायला त्या पाचचा. याने बॅगेमध्ये आणलेत 10,000. काय बोलतो, बॅग नीट सांभाळायची याला, नाही तर याचे आयटम याला खूप मारणार, कुठ घालणार याच्यावर. काय आपण डायरेक्ट भेटलो, VIP entry आपल्याला भेटलेलं आहे डायरेक्ट बाप्पाच्या इथं. डायरेक्ट रावास. आज बाप्पाच्या डायरेक्ट आपण समोर आलेलो आहे. फुल एन्जॉय पब्लिक आपली. पाय पडताना दर्शन बाप्पाच्या, छान असं रूप बाप्पाचं. इकडे लाईन लागलेली आहे, तर आपल्याला VIP entry भेटेल डायरेक्ट मित्रांकडे.
चल पड. फोन घे मम्मी, मम्मी फोन घे पटकन.
चला, जास्त वेळ घेऊ नका प्लीज.
कोणाचा गाडी तुमच्या दोघांचा?
असा बा छानसा आपला बारकूसा बाप्पा, छोटासा छोटीशी अशी मूर्ती बाप्पा. म्हणजे पाच भेटलाय.
जय तुम्हारे खोली वाले सेठ.
हे बघा पाच भेटलाय फुकाट जायच्या पाळण्यामध्ये. चला काय डायरेक्ट पाळण्यात भेटू आपण. पाळण्यात बसणार आहे आपण.
लाईन लागली आतमध्ये लावड्या. काय काहीच
फ्री मध्ये पास बोल की चाचा.
नाही नाही नाही.
एक जर पाहिले तिकडे गेला बसायला.
ओम्याला बोल ना. अरे ओम्या काय नाही आता. नाही, तो घाबरतो.
स्माईल का स्माईल. काही लाईन लागले पाळण्यामध्ये बसायला. चला हा हे मामा इकडनं चालू करतोय हो. इस्ता गोल भिंगरी
माझ्या पोरा असा
असा हा पाळणा बसलेलं आहे रापचिक. वा हे बघा गाईस, हे बघ याच्या आयला, हे बघ.
बरोबर एकदम ओके,
ए ए ए एक डायलॉग बघ ना. ए तुम्हाला सांग, तू आयटम पटवली का नाही?
एकदम ओके.
आइटम नहीं पटाने का मेरे भाई.
ए गाईस पाळण्यामध्ये बसलेलो आहे रापचिक. हे बघा इकडं. गाईस ओम भट स्वाहा.
हॅलो गाईस,
शिवाय नका देवा, काय पण करा पण शिवाय नका देवा.
एवढ्या मी आता बघितली तुमच्या आहे का?
गाईस आता उंचावर आहे इथं. हे का गोल गोल भवरी त्यावर चायला चक्री इकडून तिकडून.
मस्त.
काय माझ्या हृदयाचं ठोकं वाढतात बघा. इथं काय आहे जायला काय ना सेफ्टी बिफ्टी जरा असं पाय रे खाली. अरे फाटले नाही काय बोलायचं आहे बाय.
माझी नाही वाटली, ओमकारची वाटली.
आम्ही आता मंत्र बोलू. ओम भट स्वाहा बागडे.
ओम भट स्वाहा.
हा तुम्ही माझ्यासोबत मंत्र बोला.
ओम वाटली भाग
इकडनं जर I phone पडला गेलं 45,000 रुपये गेलं.
ओम चामुंडाय नमः.
पाण्यात
गणपती बाप्पा पाडला ते फुल वाईट.
ओम
गाडी क्रमांक
काय तिकडे बघा, काय बिल्डिंग बघा, बिल्डिंग बघा.
ए पकडून समजा पडू नका कोणी.
पाडला म्हणजे लागला आपलं 45,000 चुना.
60 फुटावरून हे आयफोन
हे किती किती फूट असेल? बिल्डिंग बघ, बिल्डिंग बघ, ती बिल्डिंग एवढीशी.
बिल्डिंगच्या उंच.
कशा वाजलं
ओमकारचे वार नक्कीच वाजले.
अरे कोणाला कोणचा रे?
चला चालू झाला.
काय त्याला आयटमचा म्हणालाय.
गावात 4 वाजल्यात 12. ओ my God, वाटलेले आहे. ओ रे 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 रे, गणपती बाप्पा मोरया
अरे मंगळवरती
मोरया. आईच्या गावात ओमेची जीवती मनात.
अरे जोरसे.
आईच्या गावात
अरे ओम्या.
अरे रे रे रे.
बाबा बाबा.
आईच्या गावात ये, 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 गेली. देवा गेलो. मम्मी बदलापूरच्या जत्रेला पोहोचलो पोहोचलो. आईला या आईच्या गावात या काय या विषय. ओ गेली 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 ती बघ ती बघ. आईच्या गावात ओमेचे डार्लिंग गेले सोडून आम्हाला. इथं बघा काय झाले आला ते. हे बघा इकडे बघा.
आता
काहीच बघा बघा बघा, हे बघा, इकडे बघा इकडे बघा. मला काहीच नाही वाटत. हे बघा, हे बघा, फुल एन्जॉय, लाईफ एन्जॉय करून घ्यायची असते.
अरे भाई जायला कसा चुकला कसा.
हा हॅलो काय बघा, तू सोडून गेला ना कसा दुखला माझा, काय विषय नाही का पाणी पाजायला लागेल. इकडे बघा काय विषय, काहीच ओम भट आहे बा. हालत बघा पोरांची, याची बोलती बंद झालेली आहे. काय बघा रापची एक राप. काय हे आम्ही चौघ दोन चौघ वांढर हे असे चौघ कसं तुला काय विषय नाही, काय टेन्शन नाही, फुल एन्जॉय लाईफ. हा बसला स्लो झालेला आहे आपला टेम्पो. नाही नाही काय फिरव फिरव. काय तिकडे बघा नजारा. आकाश पाना इन the boy. चेहऱ्यावर घाम फुटलाय, वाटत नाही तुम्हाला. चेहऱ्यावर हसू पण आहे, घाम पण आहे.
आमच्या चेहऱ्यावर नाही.
तुला तर धकधक धकधक नाही वाटत. हे तो काय नाही वाटलं माहितीये का ओंकार, तुला काय वाटलं? काय नाही, नॉर्मल, काय विषय नाही. इकडे बघा ही चक्री वादल. ए पक्के माझ्या आल्या का? एक नंबर चालू तुझे. चल चल चल, येतो का येतो का मी? चल चल, हा येतो. हा चल.
हा बकासूर.
Smoke biscuit.
जयेश का जयेश.
बरोबर बरोबर. Smoke biscuit.
<laughs>
100 रुपये दिलेत.
आपूला
मावशे पिसा
कमेंट मध्ये जमा झाल्यात.
बावले घ्यायचे बाई पैशाने.
चला.
150 रुपये चप्पल, 150 रुपये चप्पल. काय दिसलंय? काय बोलू? बघा बघा काय बोलतोय, बघा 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 बघा. यच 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 यच. गेले ते दिवस, गेली ते आयटम. परत एकदा पुन्हा एकदा नवीन पटवी.
पटवली पटवली.
बघू बघू आता नवीनच नवीनच लवकर कारण नाही. चला आम्ही चालवणार खाली बोटीत. चला मी धन्यवाद धन्यवाद. तेंडुलकरच्या बॅटी इकडेच होत्या. हे विराट कोहलीच्या बॅटी, RCB बिरसीबी सगळ्यांच्या बॅटी तसे आहेत. सगळ्या टेन्शन नको घेऊ बायको, तुझ्यासाठी मी आणतो लवकर.
तुझ्यासाठी पापड लाटायला
हा पापड लाटायला बाहेर जायची गरज नाही, घरच्या घरी पापड लाटायला हेल्प मी तुला करेन. म्हटलेलं आहे तिथं.
बरं बायको जोयली एक मानकेली. जोईलचा चॉकलेट बॉय, जोईलचा चॉकलेट बॉय, जोईलचा चॉकलेट.
गोयलीच्या मार्केट आईस्क्रीम
थांब दादा,
परफेक्ट. हे कुठला उडी बोल हे
मधीतला मधीतला
बघ, यो पिवला आहे बघ, यो बघ
काय चालेल जबरदस्त.
यो बघ, हिरवा कोपऱ्यातला इकडचा इकडे दाखव हिरवा.
हा
फ्री फायरचा प्लेअर, फ्री फायर प्लेअर
हा जबरदस्त.
दोन आहेत ना अजून? हो हे दोघांना दे. यो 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 नीला
कुठला? हा हा जबरदस्त.
हे घे, दोन बाकी आहेत, उडव.
एक मला
हे दे, हे दोन आहेत बघ.
हात आलाय मानकिलीचा चॉकलेट बॉय. ठीक आहे जबरदस्त.
हे बघ, हे घे रे, एक आहे अजून एक. उडव मारायचे का? एक खेळतोय सगळ्यांना दोन दोन. हा किती जण आहेत? 5 जण. हा दोन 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 दोन. चला दोन काही दोन दोन पब्लिक.
दोन दोन.
पहिले ओमकार करायला ओम भट स्वा. बस पहिले कोण काढतो?
नीट धर, नीट धर.
अच्छा गावात होते किंवा
थोड्या आधी वाचलाय
अरे जाणारच नाही भैया, काय बैल ओमे ओमे गेल
काय आहे विषय?
भैया, किसका गया है क्या जत्रे में? दिखाओ फोटो. प्रूफ.
लॉस झाला, पैसे गेले वाया, 50 रुपये धोक्याला.
गेलो 50 तर 500 करायला आलतो, 50 तर 500 करायला आलतो, 50 तर 50 राहिला गेला.
50 तर 50 नाही, 1 रुपया पण नाही वाट.
गांधीजी सबको मारे मत.
चल बाबा, पोलीस तुला. हा पैसा नाही ना बाबा, नाही तर तुला दिला असं. काहीच नाही, काहीच थांब, इज्जत इज्जत येणार आहे गावात. ऐक ऐक, एक गाणं बोला, सांग सांग त्याला, सांग. हे बघ, ऐक, थोडासा गाणं बोल ना, तुला पैसे देतो. हे बघ, गाणं गाणं बोल ना, थोडासा गाणं बोल ना. एक गोष्ट बोल, चल. गणपती बाप्पा मोरया बोल शकतो का?
ए नको रे.
रड, रड, रड. काय करतो तू? ए, ए,
ए भाई, कसं तो मुद्दा म्हणून असंच केलं तुम्हाला माहितीये का?
ए.
चल, किती राऊंड मारला?
दे ना,
बारीक पोरगा आहे का?
एक दे ना. अरे ते 50 किलोचं वजन नाही येणार.
त्या बायाच्या नादी लागाय.
भेटलं का आपलं? हे बघा, दोन मोठं दाखवत. मला चल लवकर गाणे बोला.
आणि नाही बोलत मी.
आगरी आहे ना तू? मग कोंबे आहे ना, मग गाणे बोल ना, आपली आईची गाणी बोल चल.
कुणबी आहे मी.
काय लागला तो?
बरोबर फिरवा आता.
हा, यो यो पोरी सोबत फिरवा आता. यो बघा बघा.
vlog बनवतो.
कितीला
50.
तू खरं सांग, बारीकपणी या खेळायचा का नाही?
अरे कॅल मला.
बारीक पोरींच्या देव खेळायचा भांडून. हे बघा, हेच
त्यांना
खरं सांग, डॉक्टर डॉक्टर केला बा.
केला तो, केला तो.
केला डॉक्टर.
कोणच्या बरोबर पण
राहू दे, राहू दे, राहू दे. पोरी सोबत केला तो डॉक्टर डॉक्टर. नाईस. बायकोसाठी झुमके अच्छा.
ए चले.
दोन घेतो का?
50.
इसका कैमरा दिखाना एक बार, कैमरा दिखा.
हा काय जो काय बोलतोय, याच्याकडे फोन नाही चांगला. काय नाही बाबा, तू पण घेशील एक दिवस, कष्ट करत राहा. उपरवाला देखताय.
जरा वाकडे.
मनाला लागली गोष्ट ती माझ्या. अरे
नाही म्हणजे येऊन तर मला
मला का कोणी सबस्क्राईब केलं मला? हे बघा, फुल इज्जत भावाला. जत्रा किधर है अभी?
अगला यात्रा नदी में.
किधर नदी में?
ये इधर क्या मैं गणेश गणेश जी का मेला लगेगा ना.
अच्छा, उधर है क्या? ठीक है, चल मिलते हैं.
बदलावर आगे बोला. पाठवला का रे?
चल. अच्छा लड़का था एकदम, फुल इज्जत भावाला. हो फुगा कोण आहे का?
हा.
काहीच फुगा दे फुगा.
नाही नाही.
याच्या आईशी गावात तिच्या मामाला तो
आयटमला देऊ आम्ही असा या बा Valentine day येतोय त्याच्यासाठी की.
पिंकी the boy. नाही रे पांड्या मला
चाललोय गाईज, आता आम्ही घरी चाललोय.
आता घरी आता काय नाही राहिलं.
टाटा
काय नाही बघा काय विषय, गाडी त्यांच्या कोपऱ्यामध्ये लावली.
आम्ही चाललोय घरी.
मध्येच बसतात का? तू चालू बस दे, मध्येच बसते नाही तर मला या. चलो घर पे.
खूप मजा केली आम्ही गाईज. आणि
हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल ना नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा आवाज पूर्ण बसलेला आहे. चलो घर पे.
भाईला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओ.
झाला बाहेर. याची काय बोलती बनते बदाम शेक घेतलेला आहे, पण मी त्याच्यामध्ये चॉकलेट मिक्स केलेलं आहे, माहिती नाही कसं लागणार, पण सगळं जाऊ द्या ठीक आहे. सगळं मला फालतू बिलतू पडलं, पण मला एक गोष्ट आवडली, आईचं प्रेम बघितले, दर्शन घडलं आईचं.
10 रुपये आहेत ना तुझं?
सगळं जाऊ दे पण माझ्या आईचं दर्शन घेतलेलं आहे बस. तिथं घरी जाऊन ते खाणार, मग झोपणार, ब्लॉग एंड. असं ते हे बघा फालुदा घेतलाय चॉकलेट आणि हे बॉय हे बॉय. चला घरी, चला घरी. आता आवाज पूर्ण बसलेला आहे. चलो घेऊन आलो, चपली काढाय तशी. तर भावांना घरी पोचलो आपण. चेहऱ्याच्या वांदे झाले तिकडे बघा. आता एंड करणार आहे ब्लॉगला. झोपायचं वाजलेत किती काय माहिती. तर भावांना तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा भावांना. तर भेटू पुन्हा सेम अशाच एकदा ब्लॉगमध्ये. जय एकविरा.